जोडभावी पेठ DB पथकाची कारवाई, 6 गुन्हे उघडकीस, घरफोडीतील 6 जणांना घेतले ताब्यात. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गुन्हेगारांनी डोके वर काढू नये यासाठी शहरातील सर्वच पोलीस ठाण्यातील अधिकाऱ्यांना पोलीस आयुक्तांनी कारवाईचे आदेश दिले आहेत. त्या अनुषंगाने जोडभावी पेठ पोलीस ठाण्याच्या DB पथकाने घरफोडी, बाईक चोरांवर नजर ठेवून 6 गुन्हे उघडकीस आणून त्यांना अटक केली. त्यांच्याकडून बाईक, घरफोडीतील दागिने, रोकड असा 5,30,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. DB पथकाकडून पेट्रोलिंग करीत असताना 6 गुन्ह्यातील अटक केलेल्या आरोपींमध्ये बालाजी दुर्गप्पा जिट्टा वय 44 राहणार शिवानगर गुट्टा राज्य तेलंगणा, अक्षय गुंड राहणार शिंदे चौक सोलापूर, विधी संघर्षाचा बालक राहणार सर्वदिनगर मुळेगाव तांडा, अविनाश शिवाजी चव्हाण, नागेश भीमाशंकर पाटील वय 37 राहणार घोंगडे वस्ती सोलापूर, व्यंकटेश द्वारकानाथ जकल वय 37 राहणार मुडबीवाडी बसव कल्याण कर्नाटक अशी आरोपींची नावे आहेत. ही कारवाई पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त अशोक तोरडमल, वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुहास चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय जाधव पडळस्कर.
Roll sir.
जोडभावी पोलीस स्टेशनच्या तपास पथकानं मागील 15 ते 20 दिवसामधील 7 गुन्हे उघडकीस आणलेले आहेत. 6 गुन्हे उघडकीस आणले आहेत. त्यापैकी 5 जोडभावी पोलीस स्टेशनचे आणि एक जेल रोड पोलीस स्टेशनचा आहे. त्याच्यामधील एकूण रक्कम 5,30,000 रुपयाचे दागिन्यांपासून मोटरसायकलपर्यंतचे मोबाईल आणि बाकीचे इतरही गुन्हे उघडकीस आणलेले आहेत. त्यासाठी आरोपींचा शोध घेऊन हैदराबादपर्यंत जाऊन एका गुन्ह्यामध्ये 2,45,000ची दागिन्यांची रिकव्हरी केलेली आहे. त्याशिवाय 1,75,000 रुपयाची मोबाईल, टॅब आणि रोख रक्कम, त्याशिवाय कॅश 7,000 रुपये आणि एक मोटरसायकल किर्लोस्कर, त्याशिवाय किर्लोस्कर कंपनीचे गट्टू आणि स्पेअर पार्ट्स आणि रोख रक्कम, मोबाईल आणि घड्याळ अशाही वस्तू जप्त केलेल्या आहेत. यासाठी आपले वरिष्ठ पोलीस निरीक्षक चव्हाण साहेब, क्राईम मॅडम, शेख मॅडम आणि तपास पथकाचे अधिकारी API Chavan साहेब आणि सॉरी जाधव साहेब आणि पडसळकर साहेब, त्याबरोबर आमचे तपास पथकाचे इतर सर्व जे अंमलदार आहेत त्यांनी या कामी मोठं परिश्रम घेऊन हे गुन्हे उघडकीस आणलेले आहेत.